तक्रार केलं ना त्या व्यक्तीनं, त्या ती आहे ना तिला एक 4 दिवस नेऊन घरी ठेवावं आणि त्याची देखभाल करावी. आणि मुळात त्याच्या भाच्याला मारत तो शिक्षणासाठी आहे. आता त्याला आत टाकलं, त्याच्या शिक्षणावर परिणाम होणार वास्तविक.
खूप चांगले आहे. आतापर्यंत त्यांना दवाखाना खर्च तेच करतात. काय ते काल टीप दिली कुणी, त्याने येऊन बघत नाही दवाखान्याचा खर्च.
आईवडील नसल्यामुळं बहुतेक मनावर स्ट्रेस झाला, त्यामुळे ते असा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे
अपंग असल्यामुळे त्याला फिट येते. फिट असल्यामुळे त्याला औषध वगैरे त्यांनी चालू केली ते. आणि ती पोरगी कसं ऐकत नाही अजिबात आणि गोळ्या वगैरे वेळेवर घेत नाही. त्यांची मम्मी वारल्या टायमाला बी दंगा केली पोरगी. ती बांधून वाटले ती सोडून घेऊन जायची बाहेर कुठे गटरीचं पाणी पी, कुणीतरी शिळं पाक बाहेर वगैरे कुत्रे वगैरे खातात का काढून ते खायचं, असं करायचे. मग ते काय केले त्यांनी शेवटी काय केले, तिला बांधले घरात.
ती मानसिकरित्या स्टेबल नाही आहे तशी, म्हणजे अस्थिर आहे अशी.
प्रशासनानं डीपली कधी अभ्यासच केला नाही ना. पण आता जे काही निदर्शनास आलं की तिला बांधून घातलं किंवा तिच्यावर हॅरेसमेंट वगैरे झाली, तर असं नाही आहे की शेवटी ती पण माणसं आहे.
kolhapurमधील दौलतनगर परिसरातून समोर आलेल्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. 40 वर्षीय सारिका साळी या महिलेची साखळदंडाने बांधून ठेवलेली अवस्था समोर आली आणि kolhapurसह राज्यातील वातावरण तापलं. सारिका ही वेगळी होती, म्हणजे अगदी सामान्य भाषेत सांगायचं तर तिचं मानसिक संतुलन नीट नव्हतं. घराबाहेर पडली की कुणाचं काय होईल याचा नेम नव्हता. कधी ती शेजाऱ्यांना शिवीगाळ करायची तर कधी लोकांवर दगडफेक करायची. त्यामुळे शेजाऱ्यांनी तक्रार करायला सुरुवात केली. तुमची बहीण आहे, तिला आवरा असं सांगितलं जायचं. यामुळं घरच्यांनी अनेक वेळा डॉक्टरांकडे नेलं, औषधं दिली, सांभाळलं, तरीही सारिकावर काहीच फरक पडत नव्हता. शेवटी एक दिवस घरच्यांनी तिला साखळदंडात बांधून खोलीत बंद केलं. याबद्दलची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांनी कारवाई केली, कुलूप फोडलं आणि तिची सुटका केली. त्यानंतर तिच्या भाच्याला अटक करण्यात आली आणि तिच्या दोन्ही भावांवर गुन्हा दाखल करण्यात आला. प्रश्न हा आहे की आता यामध्ये चुकी कोणाची? त्या समाजाला वैतागून बहिणीला बांधून ठेवलेल्या भावाची की या प्रशासनाची, जे त्याला न समजता न चौकशी करता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला?
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकताच kolhapurमध्ये एक अमानवीय कृत्य समोर आलंय. Kolhapur एका 40 वर्षीय महिलेला तिच्या परिवारानं साखळदंडातून घरात बांधून ठेवलं होतं. एक दोन नाही तर तब्बल 3 साखळदंडातून त्या परिवारानं त्या महिलेला 2 महिने बांधून ठेवलं होतं. त्या महिलेचं नाव सारिका साळी असं आहे आणि सारिका साळीला त्या कुटुंबानं का बांधून ठेवलं होतं हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या रिपोर्टमध्ये. साळी कुटुंबांच्या शेजारी जे आहेत त्यांनी ज्या घटना बघितल्या आहेत त्या घटना आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. आता एक घटना समोर आल्या, सारिका साळीला तिच्या कुटुंबियांनी बांधून ठेवलं होतं चक्क 2 महिने. काय सांगाल, का बांधून ठेवलं होतं?
विषय असा होता, ती मुलगी आहे ना ॲक्च्युली हे आहे म्हणजे हँडिकॅप आहे आणि मानसिकरित्या जरा ती म्हणजे प्रॉब्लेम आहे तिचा. मग ती इथं येऊन आमच्या इथं बसायची, एक एक दिवस कंटिन्यू एका जागी बसायची. कस्टमरनं काहीतरी खाय बिर दिले की त्यांना एक एकदा ओरडत होती. मागच्या महिन्या 2 महिन्यापूर्वीच असं झालं की कस्टमरनं वडा नाही दिला मग त्याचा हेडफोन तोडलेला. आणि त्यानंतर असा एक प्रकार झाला, बाजूला चहाचं दुकान आहे तिथं पण थोडाफार तोडफोड केलेली तिनं. मग त्यावेळी आम्ही सगळी तर त्यांना खायप्यायला देत होतो, पण ती कसे तिला मध्ये मध्ये म्हणते म्हणते आणि फिट यायची.
जरा मती म्हणताय
मग त्याच्या भावाला आम्ही फोन केला, त्याचा भाऊ तिथं दुकान आहे त्याचं वडापावचं आणि डोसा सेंटर. मग ते येऊन त्याचे दोन्ही भाऊ घेऊन त्याला घरी नेऊन सोडत होते आणि ती घरी बसत नव्हती, कंटिन्यू अशी रोडला यायची.
किती वर्ष झालं ती, म्हणजे मी ऐकलं होतं की ती BCom झाली होती, इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालं होतं.
असं भरपूर वर्ष झाले, शिक्षण झाले त्यांचं, शिक्षण भरपूर झाले. कसं झालं नंतर आईवडील एक्सपायर झाल्यानंतर त्यांच्यावर परिणाम झाला, कारण आईवडील बघत होते, सगळेच बघत होते त्यांच्या घरातले.
डोक्यावर परिणाम
त्यानंतर त्याच्या डोक्यावर परिणाम इथे एक एक दिवस येऊन बसायचे कंटिन्यू, एका जागी बसले की नाही तिथंच म्हणजे सूप पण तिथंच करत होते. मग आम्ही त्यांच्या घरी फोन केला, त्यांचे दोन्ही भाऊ येऊन घेऊन जायचे तिला.
गेले किती वर्ष झाले सुरू आहे?
चालू कंटिन्यू आर्थिक वर्ष झाले चालू आहे.
वर्ष 2 वर्ष
आता आईवडील गेल्यापासून जरा त्याच्या डोक्यावर जास्त म्हणजे जरा प्रॉब्लेम झाला, स्ट्रेस घेतला तिनं.
मानसिक परिणाम झाले, तिच्या फॅमिलीने तिला दवाखान्यात वगैरे ठेवलं नव्हतं.
दवाखान्यात नेलं होतं, दाखवलेलं आम्ही विचारलं, नेत होते दवाखान्यात, पण ठेवून घेत नव्हते दवाखान्यात, ठेवून घेत नव्हते.
मग असं बांधून ठेवणं हे कितपत योग्य वाटतं?
हे ते आम्हाला ते चावणं म्हणा आणि परत भांडणं करायची ती, म्हणजे शिव्या द्यायची लोकांना.
मग ते चावणं एकमेकाला ते चांगलं नाही ना, भांडणं करायचं,
मग ती इथं आली की ऐकत नसायची, मग घरी पण जात नव्हती. तिची भाऊ सांगायची घरी जाऊन बस, मग ती घरी ऐकत नव्हती, म्हणजे बाहेरच फिरत होती, रस्त्यावर बसायचे, असे 2-3 तास रस्त्यावर बसायचे, रस्ता अडवून ठेवायचे.
रस्त्यावर बसायचे 2-2 तास, रस्ता अडवून ठेवायचे.
अच्छा, तुम्ही काय सांगाल सर, काय झालं, काय घटना तुम्ही अनुभवला त्याच्याबद्दल?
तिथं दुकानात दारात येऊन दंगा करायचे, कस्टमरला शिव्या द्यायची, मग कस्टमर थांबायचे नाहीत. मग ते घरच्यांना सांगितले, घरच्यांना त्रास व्हायचा. घरच्या आधी मुळात कर्जबाजार आहेत ते, आणि त्या त्रासामुळे ते कामाला जाऊ दे की तिची सेवा करत बसू दे.
मुळात कुणी जी तक्रार केलं ना त्या व्यक्तीनं त्या ती आहे ना तिला एक 4 दिवस नेऊन घरी ठेवावं आणि त्याची देखभाल करावी, माझा असा एक हेतू आहे. कारण त्यांच्या घरातल्यानी एवढे दिवस तिला सांभाळ, एवढं कोण सांभाळू शकत नाही.
कोणी ज्यांनी तक्रार केली ना त्यांना एक वेळ ते 4 दिवस तिला सांभाळावे आणि काय जर झालं तर न्यायला यावं.
4 दिवस सांभाळा.
त्याचा भाऊ न्यायला येत होता, दोघे बी भाऊ, आम्ही ते अनुभवलेलं आहे. आणि मुळात त्याच्या भाच्याला मारत तो शिक्षणासाठी आहे. आता त्याला आत टाकलं, त्याच्या शिक्षणावर परिणाम होणार वास्तविक. त्याला धरायला नको पाहिजे होता ॲक्च्युली, कारण तो शिकायला आला आहे जस्ट. त्याच्या करिअर करत
त्याचा 2 टाईम जेवणाचा खर्च तोच करत होता, भाचा करतोय.
तो भाचा करत होता. त्याचे भाऊ किती, त्याची घरची परिस्थिती कशी आहे आता?
परिस्थिती
परिस्थिती हालाकीची आहे, हालाकीची आहे.
हालात म्हणजे कोण कोण आहे त्याच्या घरामध्ये?
2 भाऊ आहेत फक्त, आई वडील वारलेले आहेत.
दोन भाऊ. वहिनी वगैरे कोण आहे का?
आहेत आहेत आहेत, पण ते बाहेर गावी गेल्यात आता. मग आता बाहेर सोडले की मग लोकांचा त्रास होतोय, कोण बघणार ते, त्यासाठी ते बांधून ठेवलेलं त्यांनी.
काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे. आता बांधून ठेवले ते आता काहीतरी कारण असणार त्यांचं रिझन, पण शेवट कोण रोज भांडणं करणार, माणसं विचारणार ना. आणि काय तर फॅमिली म्हटलं सुट्टीनिमित्त गावी जाणार असेल ना, 4-5 दिवस गेले असेल, त्यामुळे ठेवला असेल.
तिच्यासोबत वागणूक कशी होती त्यांच्या घरच्यांची?
चांगले आहे, वागणूक चांगले आहे.
चांगले होते वागून.
आतापर्यंत त्यांना दवाखाना खर्च तेच करतात. काय ते काल टीप दिली कुणी, त्याने येऊन बघत नाही दवाखान्याचा खर्च, त्यांच्या घरचेच लोक बघतात.
सांगाल सर, काय अनुभव केलाय तुम्ही या गोष्टीबद्दल?
नाही तर हेच रोज येऊन लोकांना त्रास देत होती, त्याच्यामुळे त्यांनी घरातल्यांना बांधून ठेवलं होतं.
किती वर्ष झाले हे सगळं चालू आहे?
या 5-6 वर्ष आम्ही बघतो इथं आता.
5-6 वर्ष झालं.
पण आता हल्ली बांधून ठेवले म्हणजे एक महिना
त्याचे आई वडील
आईवडील आईवडील
झाला बांधून, मग
बांधून महिना झाला.
पडलेलं
महिना झाला ते काय बाहेर आत्ता महिनाभर दिसत नाही ना, महिना अगोदर इथंच असायची रोडला.
खाली काटे आहे,
मग आता रोडवर बसणे, त्या गाड्या ट्रॉफिक जाम करणे, ते दुसरं कोण आम्हालाच अनुभव आहे इथं.
आणि ती असं कचऱ्यातलं खात होती, म्हणजे सत्य आहे ते, कचऱ्यातलं डब्यात आम्ही दुकानात डब्यातलं खात होती ती, त्यामुळे ते आणि दिलं तर चांगलं खात नव्हती, जवळ ठेवायची.
दिसायला बरं वाटत.
आणि कोण ना कोण तर देतच होतं तिला खायला, असं नाही म्हणत नव्हतं.
हां,
पण ते कसं आहे, नाही दिली की एकेकाला माहीत नसतं ना, भांडणं करायची, हेडफोन तोड, कुठं शिव्या दे,
एखाद्या रिक्षा स्टॉपवर बसली तर रिक्षातनं तास तास 2-2 तास उतरायची नाही खाली,
उतरायचं नाही.
रिक्षावाल्याला शिवाय द्यायचं
रिक्षावाल्यांना शिव्या द्यायची, असे करायचे.
मग तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे बांधून ठेवणं हे योग्य आहे की अजून काय करायला पाहिजे?
योग्य नाही, पण पण आता ते कर्जबाजार आहेत, त्यांनी कामाला धंद्याला तरी बाहेर जायला पाहिजे.
योग्य नाही, पण त्यांच्या घरातल्यांना काय त्रास असेल त्यांनाच माहीत ना ते.
काय एका ठिकाणी बसून घर चालणार आहे? मग त्यांना मारून तर टाकू शकत नाही.
असं कितीतरी दवाखान्यात, मिरजचा दवाखाना, रत्नागिरीमध्ये दवाखान्यात, मग तिथं
4 दिवसांनी ते तिचं
नेले दवाखान्यात, नेलं तर मी विचारलं, रत्नागिरीत ठेवून घेतलं नाही त्यांना, ठेवून घेतलं नाही असं वाटलं.
रत्नागिरी
तो म्हटलं ठेवून घेतलं नाही, शिक्षण झाले, दंगा करते म्हणून त्यांनी परत पाठवलं त्याला, तो घेऊन गेलता.
शिक्षण झालंय भरपूर, तिथे दवाखान्यात गेले की व्यवस्थित बोलते ते, इथं आल्यानंतर हाय तसं चालू असते.
हां,
तिचं शिक्षण भरपूर झालेलं आहे.
आईवडील नसल्यामुळं बहुतेक मनावर स्ट्रेस झाला, त्यामुळे ते असा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे ॲक्च्युली मुळात त्याची ट्रीटमेंट करून सरकार दवाखान्यात त्याला राहण्याची सोय करावी, म्हणजे हा प्रॉब्लेम झाला नसता त्याच वेळी केला असता तर.
मग तुम्हाला काय वाटतं, गव्हर्नमेंटनं हे याकडे लक्ष द्यावं?
हा लक्ष दिलं पाहिजे. मध्ये तिला सायकल पण दिलेली फिरण्यासाठी, म्हणजे अनुदानातून, लोकानुदान, सगळी एक वर्षापूर्वीच कार्यक्रम झालेला तो.
आपल्यासोबत सारिका साळीचे काका आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या संदर्भात. नमस्कार काका.
हां बोला.
आता सारिका साळीसोबत जे घटना घडली आहे त्यामुळे कोल्हापुरात एक संतापाची लाट उसळली आहे. काय झालं, काय सांगाल याबद्दल?
काय नाही, ती मुलगी अपंग आहे. अपंग असल्यामुळं त्याला फिट येते.
फिट असल्यामुळे त्याला औषध वगैरे त्यांनी चालू केलं ते. आणि ती पोरगी कसं ऐकत नाही अजिबात आणि गोळ्यावर वेळेवर घेत नाही. तिची मम्मी वारल्या टायमाला बी दंगा केली पोरगी ती. मग ती बाहेर कामाला वगैरे जातील काय, ते मुलगी लक्ष देत नसतील, तिला काय जेवणाबिना काय त्रास नाही, सगळे व्यवस्थित आहे तिला. ती मुलगी काय अजिबात ऐकत नाही. आणि काय आलं, ती मुलगी तर समोर दुकान वगैरे आहेत ना, त्यांना भरपूर त्रास दिला ते. ती समोर जे मॅडम वगैरे आहेत ना ती दुकानात, त्यांना देखील भरपूर त्रास दिले ते. शेजारपाजारांना सगळ्यांना त्रास दिला आहे. मग ती काय करते घरातली, मग तिला बांधून घातली होती. बांधून घातले ती सोडून घेऊन जायची बाहेर, कुठे गटरीचं पाणी पी, कुणीतरी शिळं पाक बाहेर वगैरे कुत्रे वगैरे खातात का काढून ते खायचं, असं करायचे. मग ते काय केले त्यांनी शेवटी काय केले, तिला बांधले घरात. बांधून घातल्यामुळे संडासला आले, लघवीला आले करून बाथरूम म्हणून जायचे. सोडलं की नाही त्यांनी नजर सुकवायची, बाहेर पडायचे. मग ते बघून काय केलेत, मग इथं सायबर चौकात तिथं चहाची वगैरे गाड्या वगैरे आहेत, तिथं त्यांना त्रास द्यायला लागले. कुणाच्या रिक्षा जाऊन बसायचं, रिक्षाला खाली उतर म्हटलं की त्यांना शिवाय द्यायचं, असं करायला. मग त्यांच्या भावानं तर इथं खाली वडापावचं दुकान आहे, मग त्याला जाऊन 2-3 वेळा सांगितले. मग तिने 2-3 वेळा घरात आणून सोडली तिला. घरात आणून सोडल्यानंतर परत जाऊन गेली. असं रस्त्याने जायचे माणसं वगैरे सगळे बडबडायचे. तुमच्या भावाला सांगितले तुझ्या बहिणीला ताकीद दे, नाही तर तुझं काय खरं म्हणून त्याला बडबडलेत. त्या भावाला बी मारून घेतलेत, थोरल्या भावाला बी मारलेत. त्या तिच्या भावाच्या पोरग्याला पुतण्याला ती पलीकडे गेलं कुत्रं घेऊन, हां त्याला बी मारून घेतलीत लोकं. मग ती वैतागून तिला पोरगीला घरात ती बांधून घातलीत. बांधून घातल्यानंतर मग ते घरात सगळं त्यांचं खाणं पिणं सगळं ती पोरगीला बघत होती तिने. मग वैतागून ती धाकटा भाऊ म्हटला यांचं कटकट नको, मग तो दुसरं घर बांधून घेऊन ती दुसरीकडे गेला राहायला. मग थोरला भाऊ इथं राहत होता. मग ती भाऊजे गेले गावाला, ते जे म्हणजे ते तिची आत्ती गावाला गेले ते, आणि ती पोरगी एकटीच घरात आहे. तिला तिच्या सेवेसाठी ठेवून गेलं त्या पोरगीला, त्या पोरगीला. ती पोरगी कॉलेज करून येऊन तिला 2 टाईम जेवण द्यायचं वगैरे सगळं करत होता. आणि ती कुलपं काय तिने एक कुलप वाटले, ते तिने अंगठी पुरी घातले, दाराचे कुलपं करून ती स्वतःहून पुरी गळात घालून घेतल्या, ते कुलपं घालून घेतले ते पोरगीने. तिने काय कुलपं वगैरे घातले नाही, एक कुलप फक्त तिने घातले होते तिने घरातल्या. हां, मला हे लोकांना काय दिसलं, तुम्ही तिथं तर तिने चौकशी करायचं तिथं शेजार पाजार चौकशी, इथं साहेब इथं कुठल्याही दुकानात तुम्ही जाऊन विचारायचं ती मुलगी कशी, तुम्ही इथले लोक सगळी तुम्हाला सांगतील. त्यांचा घरच्या लोकांचा काहीच दोष नाही आहे. ती मुलगीला फिट वगैरे येते त्या मुलगीला. आता 4 दिवस तिला दवाखान्यात दिला, 4 दिवस त्यांना कळलंच ती पोरगी कशी आहे काय आहे ते. हां, अहो एकदम विचित्र पोरगी आहे ते. कोणाला बी काय बी शिवाय द्यायचं, बडबडायचं, कोणाला बी दाराजवळ जाऊन बसायचं. मग कोणी तर म्हटले बाई जरा सरकून बस म्हटलं की नाही, काय झालं बसलं तर काय केलं तुम्हाला, अहो आम्हाला अडचण कशाला करायला म्हटलं तर मग त्यांना अडचण त्यांना तोंडाला ते शिवाय द्यायचं. इथं मांडे म्हण आहेत, त्यांना तर एवढं भयंकर त्रास दिले ते. हे समोर दुकान धर्मवीरून दुकान आहे समोर, बघा हे समोर दुकान आहे, त्यांना लय त्रास दिले ते, प्रत्येकांना त्रास दिले ते. ही चहा सलगर चहावाला ते जाऊन ते पाणी भरून ठेवलेलं असे ते पाडून टाकायचं, असे भरपूर लोकांना दिलं ते. त्या मुलगीमुळं ते भाऊ 2 वेळा मार खाल्ला आहे.
सारिका ही BCom झाली होती, इंग्रजी माध्यमातून चांगलं शिक्षण झालं होतं, मग अचानक अशा मानसिक संतुलन काय बिघडलं तिचं?
शिक्षण भरपूर झाले त्याचं. काय झालं, शिक्षण भरपूर झाले आणि ते कसं ज्या त्यावेळी मुलींचं कसं ते ज्या ते व्हा लागते. तिला स्थळ बी चांगलं आलं होतं. मग ते भाऊ का म्हणला कुठं तरी ह्याला एकतर अपंग आहे, उद्या जर चांगलं झालं तर बरं, नाही झालं तर आपण डोळ्यासमोर आहे, आपण काय तर करून याला बघेन. मग त्यामुळे तिथं तिने त्यांनी लग्नाचा विचार केला. त्यामुळे ते पोरगी केलं डोक्यात फॅट करून घेऊन बसून टाकले ते. आणि वारले वारले आई वडील सगळे वारले तिचे.
तिचे आई वडील सुद्धा वारले होता, त्याचा सुद्धा तिनं
ते तिचं ती आईचं मडं घरात घेऊन आलं, तिच्या आईचं मडं कशाला आता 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 आणतं म्हणून ते आई मडं ठेवलं, मड्याला तिने मारून घेतले ते पोरगीनं. मग ते पाहुणे वगैरे आले की नाही, ते आता त्याचं भावाचं ते सासरा वगैरे त्यांना देखील मारून घेतली ती.
kolhapur आत असे कितीतरी दवाखाने आहेत, तिथे तिला दवाखाना दाखवून
अहो तिने काय केलं, ते मध्ये मीडियाचे कोणतरी मॅडम आले तिथं, ते मॅडमनं जाऊन ताकीद दिलं त्यांना असं असं. हां, मग ताकीद दिली, तिने काय केले परत पोलीस स्टेशन जाऊन काय सांगितलं वाटतं त्यांना. मग तिने म्हणले घरी तुमच्या बहिणीला तुम्ही घरी ठेवायचं, तिला व्यवस्था करा. मग त्यांना ताकीद देऊन पाठवून दिली ती त्याला. आणि ते दंड वगैरे त्यांनी काय काय पैसे वगैरे भरून आलता तो. मग किती ते लक्ष ठेवणार तिने मग? हां, बहीण आहे म्हणून तिने ती बहिणीचं तिने कर्तव्य केले. एक तर आईवडील त्यांच्या वारल्यात, ते पण त्यांच्या पाठीकडे कर्ज बाजार झाल्यात, ते का कामधंदा बघतील का तिच्याकडे बघत बसतील. मग शेवटला पर्याय नाही, मग तिला घरात बांधून घातले तिने. घरात बांधून तिला तिला तर काय तिने काय त्रास दिला, काय त्रास दिलेला नाही ते मुलगीला. काय ते मुलगीनंच सगळ्यांना त्रास दिला. मग
तुम्हाला प्रशासनाला काय आव्हान करायचं आहे का तिच्या मानसिक संतुलनासंदर्भात?
ते म्हणजे प्रशासन काय ते योग्य ते निर्णय घ्यावं. त्यांना जर जर असं वाटत असलं इथून इथून सगळी चौकशी करावं तिने. जर तसं वाटलं ह्यांच्याकडे चूक आहे, मग तिने कायदेशीर काय कारवाई करावं. इथून तुम्ही चौकशी करा नाही साहेब. इथून त्यांच्या घरापासून ते साहेब चौकापर्यंत त्या मुलगीने एवढा सगळ्यांना त्रास दिला, भयंकर त्रास दिला. इथं कोणा कोणा कोणतं सांगणारच की नाही तुम्हाला? हां, त्या मुलगीकडे चूक आहे काय आहे, तिच्या घरच्यांकडे चूक आहे काय नाही, त्या मुलगीकडे सगळं चूक आहे. आता देखील तुम्ही जर आणि 4 दिवस दवाखाना ठेवा, त्यांना कळलं तुम्हाला, प्रशासनाला कळणारच. अहो गप बसत नाही मुलगी ते. मला इथे का नाही दंगा केला विचारा, 4 या 2-3 दिवसात दंगा करणार बघा तुम्ही, करणार 100% करणार. आणि तिला औषध गोळ्या चालू आहे, ती गोळ्या खात नाही, गोळ्यावर घरात घरात ठेवून आहेत, सगळ्या गोळ्या तिला फेकून टाकून देते. ते टाकते नाही तर जबरदस्त तोंडात घातल्या फेकून टाकते. थोरल्या भावानं तर एवढी तिची सेवा केल्या आहे. हां, तो बिचारा तर असून दे, माझी बहीण सेवा केला आम्हाला कुठे पुण्य लागून म्हणून मला पत्रात 2 मुली आहेत म्हणून ती बहिणी सगळी सेवा केला, हगणं मुतून सगळं काढून टाकले ते पूर्वी, एवढी ती पूर्वी सेवा केल्या. हां, कुणी जर जरा जाऊन कंप्लेंट दिली वाटतं आणि बिनकारणात ती बिचार ती भेटल्या माहेरला गेल्या, ती आई वडिलांना बरं नाही म्हणून तो बिचारा गोव्याला कामाला गेला आहे. आणि तो पूर्व कॉलेज करत तिला 2 टाईम जेवायला वाढतो आणि त्या पोरग्याला सगळं मारून घेतले. काय असं आहे काय ते येऊन तुम्ही चौकशी करायचं हो. खरोखर या मुलगीला त्रास तिने काय द्यायला लागले काय काय नाही. आता ती पूर्वी घरात बसायला कुठे गटरीत जाऊन पाणी पी, हां, कुणी जर ते शेळं पाक का रस्त्यावर खांड गाई वगैरे खातात मग खांड ते खा, असं करायचं. मग असं त्रास दिलं काय तिने तर काय करते.
ती मानसिकरित्या स्टेबल नाही आहे तशी, म्हणजे अस्थिर आहे अशी. त्यामुळे ती कोणाला काय बोलतं हे तिला पण कळत नाही.
आता तिला जर आता इथून उठ बसली एका ठिकाणी, उठ म्हणलं तर शिव्या द्यायच्या किंवा काय असेल तर फेकून मारायचं, असं करत होती ती. मग ते आता सगळ्यांना त्रास होता म्हणून त्यांनी तसं केलं असेल. हां
तिच्या फॅमिलीला घेऊन गेलेत पोलीस, कितपत योग्य आहे काय काय सांगा?
हां. आता आमचं तर असं मत आहे की तुम्ही इथं शहानिशा करायला पाहिजे होती त्या लोकांनी. आता तो जो मुलगा नेला भाचा, तो डिप्लोमा करतोय, पेपर देऊन आला असेल मुलगा, तो अल्पवयीन आहे, तो 17 वर्षाचा आहे ना. मग त्याला कशा म्हणजे सगळ्यांना किती त्रास आता त्याचे कोण तिचे भाऊ भाऊजाई नाही आहेत ना इथं, मग ते आल्यावर तरी शहानिशा करून मग न्यायला पाहिजे होतं, असं काय
कुठे ना कुठे हे प्रकरण महिलांवर हिंसाचार वाढत चालला ह्याच्याकडे वळलंय ना?
आहे. आहे आहे समजतं, म्हणजे समजलं आम्हाला की हे योग्य नाही आहे बांधून घालणं वगैरे, बरोबर आहे. पण ती आता ते काय करणार लोक, ते पण तिची सेवा वगैरे पण तेच करतायत ना. आम्ही बाकीचे कोण गेलो का करायला? गेलेलं नाही ना.
त्यांचं वागणूक कसं होतं तिच्या संदर्भात?
नाही नाही, चांगले आहेत ते भाऊ वगैरे सगळे. आत्ता नाही आहे, तिला केव्हापासून सांभाळतायत. ती अपंग आहे ना, ती शिकायला होती याला कमला कॉलेजला वगैरे, तिला न्यायचं रिक्षातनं नाही तर गाडीवरनं न्यायचं, आणायचं, घरी सोडायचं. मग त्यांना नको असती तर त्यांनी तेव्हाच काहीतरी हे केलं असं ना केलं नाही.
तिचा एक पाय अपंग काय तर
दोन्ही नाही आहे तिचे.
दोन्ही नाही का?
आणि ती याचं हे घेते ना, तुमचं अपंगाचं ते काय तुमच्या सवलती वगैरे ते आहे की तिला मिळालेलं आहे की तिला शिकलेली आहे ती, चांगलं समजतंय तिला.
मग अचानक असं मानसिक संतुलन काय बिघडलं तिचं?
आता कसं आहे एज, आता घरात काय आहे, फॅमिली मॅटर आहे, भावांचे झालेत, असं पण काहीतरी असेल, ती सांगू शकत नसेल कोणाला.
पहिल्या ती कशी होती पूर्वी, कसं होतं?
कॉलेजला जाताना बघितलं तेव्हा चांगली होती, अशी होती. आता नंतर हां अगदी व्यवस्थित, तिचे आई वडील नेऊन सोडत होते, तिचे भाऊ सोडत होते, असं काही नाही.
बोलून चालून चांगली होती.
त्यांनी त्याच्यावर म्हणजे असं हे करतात असं काही नाही आहे. पण ती कसं आहे आता, तिला का तसं म्हणजे ती हिंसक झाली ते काही कळत नाही आम्हाला. पण ती थोडी मनोरुग्ण झालं ते प्रकार
आई बाबा वारल्यानंतर परत तिच्या डोक्यावर परिणाम झाला.
परिणाम झाला. ऐकत नव्हती ती. आता इथं जर बसली ना, घरी जा घरी जा, मग इथंच शी शू इथंच करायचं, इथं बसली मग जा घरी, मग आईला बोलवून आणायचं, मग न्यायचं. आता मागं पण एक लोक असं रस्त्यात हे करायला, मग तुम्हाला दिसणाऱ्यांना कसं दिसतं की तिला कोण बघत नाही आहे, लोक कोण बघत नाहीत घरातले. मग त्यांनी घरी किती वेळ न्यायचं, किती ओढून आणा, ऐकत नव्हती ती अशी अशी आईला वगैरे ती अशी नेताना ना ती काय कोणा शोक, तिला एनर्जी कुठली आहे तिच्याकडे तेवढी, ओढून नेलं तर ती जात नव्हती.
Thank you.
हां.
ती जी मुलगी आहे मी तिला जन्मल्यापासून बघतो आहे. तिची टोटल फॅमिली जी आहे संपूर्ण ह्याच एरियातले आहे. ॲक्च्युली तिच्या जन्मापासूनच ती अपायच आहे. अपायच असल्यानं तिच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आईवडिलांनी पूर्णतः केलेल्या आणि त्यांची चांगलीच फॅमिली होती. त्यांना जी काही बाकी तिची जी भावंड आहेत ते सुद्धा बघत होते. पण झालं असं की तिचे एज्युकेशन सुरू असताना तिच्या त्या रिलेशनमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या अपवादात्मक घडल्यानं, जसं ज्या ज्या लेडीज आता म्हटल्या की ज्या त्या एजला जी ती गोष्ट व्हायला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये त्या गोष्टी घडत असतात, तसं तिच्या बाबतीत घडल्यानंतर ती मानसिकरित्या
असं
हां टोटली म्हणजे कसं एकतरी ती बॉडी लँग्वेजनं फिजिकली फिट नव्हती. सेकंड जे मानसिकरित्या जे काय अफेअर वगैरे जे असते ह्या ह्याच्यातून ती हे झाली. आता ह्या गोष्टी फॅमिली मॅटर मला माहिती आहे म्हणून सांगतो, कारण दुसरं रेग्युलर कोण तिला करणार नव्हतं, पण तिच्याच ह्याच्यातल्या संबंधित लोकांची तिचं जे संबंध आल्यानंतर ते थोडक्यात प्रेमभंग झाला ना, तशा बाबतीत तिचा ते झाल्यानंतर मानसिकरित्या तिची आई होती त्यावेळी, मग त्यांना पण भरपूर त्रास व्हायला लागला. आणि एक म्हणजे तिला चालता येत नव्हतं, रांगत येत होती. त्या अवस्थेला इथं ॲक्च्युली घरापासून अगदी हवे रोडपर्यंत ती रांगत यायची आणि रांगत येत असताना बाकीच्या लोकांना पण त्या गोष्टीचा त्रास व्हायचा, आजूबाजूच्या लोकांना पण त्रास व्हायचा. मग त्याचे आईसुद्धा जे आहे, आईसुद्धा एक्सपायर झाली शुगरनं.
प्रशासनानं यावर काय करावं असं वाटतंय तुम्हाला?
भरपूर काही करावं असं, कारण अशा गोष्टी डीपली गेल्या पाहिजेत, कारण त्यांच्या मनोरुग्णच थोडक्यात मनोरुग्ण झाल्यानंतर जी फॅमिली मॅटर त्यांचा जो आहे त्यांनी बऱ्याचशा गोष्टी करून बघितल्या, पण त्याच्यावर इलाज झाला नाही.
अशी जी रुग्ण असतात, जी फॅमिलीला त्रास देतात,
ॲक्च्युली त्यांनी काय करायला पाहिजे होतं, मानसिक रुग्ण दाखवून बरं होत नाही म्हटल्यानंतर तिची गव्हर्मेंटनुसार काहीतरी सोय करायला पाहिजे. ते न करता त्यांनी नाईलाज असतो घरीच तिचा संगोपन करण्याचा प्रयत्न केला. बाकीच्यांना त्रास होऊ नये ह्या दृष्टिकोनातून ती सगळी घरची कामं वगैरे पण करायची, तिची सोय पण ती घरच्यांनी केली होती. पण आता जे काही निदर्शनास आलं की तिला बांधून घातलं किंवा तिच्यावर हॅरेसमेंट वगैरे झाली, तर असं नाही आहे की शेवटी ती पण माणसं आहे, तिला बंदिस्त ठेवण्याशिवाय त्यांना पर्याय नव्हता. कारण शेवटी कामधंदा सोडून तिचा भाऊ तो एक जो आहे जिच्यासाठी तो हे करत होता तो तरी त्याला पर्याय नाही आहे. आता संघ घेऊन जाऊ शकत नाही, तिला सोडून पण जाऊ शकत नाही. तेव्हा बंदिस्त राहण्यासाठी त्या गोष्टी त्याच्याकडून झाल्या असतील, पण याचा अर्थ असा नव्हे की त्यानं ती माणुसकी सोडून अशा काही गोष्टी केल्या असं मला नाही वाटत, कारण मी त्यांना जन्मल्यापासून ओळखते.
त्यांना तुरुंगमध्ये कारवाई वगैरे चालू आहे, हे कितपत योग्य वाटते तुम्हाला? प्रशासनाकडे कशा पद्धतीने बघायला पाहिजे?
प्रशासनानं डीपली कधी अभ्यासच केला नाही ना, हे एखाद्यावर जाणून बुजून केलेली हे आहे असं मला वाटतं. त्या तिच्यापेक्षा जास्त त्यांच्यावर आता हॅरेसमेंट, कारण ती मानसिकरित्या ती रुग्ण आहे, पण मानसिकरित्या जे चांगले आहेत त्यांना का तुम्ही
जेव्हा पोलीस पकडून वगैरे नेत होते तेव्हा तुम्ही कुणी असं सांगितलं नाही की बाबा अशा पद्धतीचं घटना घडत होत्या म्हणून त्यांनी
जसं तुम्ही आलात तसं पोलिसांनी चौकशी, कारण पोलीस ही कारवाई करत असताना कोणाला जवळ येऊ देतात का? पहिली गोष्ट म्हणजे पोलीस कोणी आजूबाजूला ही चौकशी करण्यासाठी म्हणून चौकशी करून त्यांच्यावर अटॅक करतात काय? अटॅक झाल्यानंतर हा सर्वे होतो. आजूबाजूला चौकशी केली का? नाहीच. काय केली? बरं, आता तरी निदान त्याच्याविषयी ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत ना, का नाही झाल्या पाहिजेत?
साळी कुटुंबियांनी सारिका साळीसोबत अशा पद्धतीचं वागणूक का केलं याबद्दल ज्या लोकांनी या घटना अनुभवल्या त्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या असेल. सारिका साळी ही BCom झाली होती, इंग्रजी माध्यमातून तिचं शिक्षण झालं होतं, पण आईवडील वारल्यानंतर तिच्या मानसिक संतुलन बिघडत चाललं, त्यामुळे ती आजूबाजूच्या परिसरामध्ये जी लोकं आहेत त्यांना त्रास द्यायला लागली. त्यामुळं साळी कुटुंबियांनं अशा पद्धतीचं वागणूक, अशा पद्धतीचं तिला बांधून ठेवलं होतं, अशी माहिती आज या रिपोर्टमध्ये आपल्यासमोर आली आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, साळी कुटुंबियांनं जे सारिका साळवीसोबत वागणूक केली आहे हे कितपत योग्य आहे? आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.